ही आहे आपल्या गावची ग्रामपंचायत. इथून आपल्या गावचा कारभार चालतो.
आज आपण आपल्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये आलेलो आहोत. आपल्या पिंपळे गावची ग्रामपंचायत आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत आदरणीय सौ उज्ज्वलाताई पोमण मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या गावचे ग्रामसेवक
नमस्कार.
श्रीयुत शरद बिनवडे साहेब. या दोघांचंही आपण या ठिकाणी आपल्या शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करूयात आणि आपल्या आजच्या या मुलाखतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आपल्या शाळेतील इयत्ता चौथीची विद्यार्थिनी अपेक्षा संदीप कांबळे आपल्या सरपंच मॅडमचा इंटरव्ह्यू घेणार आहे. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं.
नमस्कार, मी मी अपेक्षा संदीप कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळे येथून आम्ही आपली मुलाखत घ्यायला आलेलो आहेत आहोत. आपले नाव काय?
उज्ज्वला प्रवीण पोमण,
तुमचे शिक्षण किती?
बी ए.
तुम्ही कुठे राहता?
गावातच राहते, पिंपळे गावात.
तुम्ही या पदावर किती वर्षांपासून काम करत आहात?
या पदावर मी गेल्या वर्षापासून काम करते, पण ग्रामपंचायतीमध्ये मी पंधरा वर्षापासून काम करते.
तु- तुमच्या कामाचं स्वरूप काय असतं?
आमच्या कामाचं स्वरूप गावातल्या लोकांना सेवा देणं, गावात काही यो- योजना असतील सरकारी त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि गावातील लोकांच्या बऱ्याच समस्या असतात त्या सोडवण्याचा भरपूर प्रमाणात प्रयत्न करणं हाच आमचा कामाचा हे आहे. अजून मोठा
गावाच्या लोकांना मदत.
सरकारी योजनांच्या योजनांचा पाठपुरावा करून त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणे.
तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडते का?
हो, आवडतं म्हणूनच करते ना.
का आवडते?
का आवडतं म्हणजे मनापासून आवडतं. सगळ्यांची सेवा करणं हे मला मनापासून आवडतं. लहानपणापासून मी गावामध्ये असं सरपंचाचं काम पाहिलेलं आहे. त्याच्यातून मी शिकण्याचा प्रयत्न केला की मी माझ्या पद्धतीने लोकांना काय सेवा देऊ शकते आणि माझ्या शिक्षणाचा उपयोग मी या कामासाठी केलेला आहे. गावातील लोकांचं, विशेष करून महिलांसाठी मी काम करते. बँकेचं खातं उघडायचं म्हणलं तरी ग्रामीण भागातल्या महिलांना माहिती नसते, तर त्यांना मी वेगवेगळ्या प्रकारची माहिती देऊन संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इंदिरा गांधी किंवा आवास घरकुल योजना असेल, महिलांना याची काहीच माहिती नसते, ती योग्य पद्धतीने त्यांना सांगून त्यांना त्याची सगळ्या प्रकारचा लाभ देता यावा अशा प्रकारचं मी मनापासून काम करते.
तुम्ही लोकांना कशी मदत करता?
माझ्या कामातून मी लोकांना साधा अर्ज जरी लिहून द्यायचा असला तरी मी स्वतः लिहून देते. कुठली त्यांची अडचण असेल, एखाद्या गा दारातून गटाराची समस्या असेल किंवा रस्त्याची समस्या असेल, कुठं गावामध्ये एखादं झाड लावायचं असेल, ती त्यांच्यापर्यंत पोहोचून मी त्यांना त्याची योग्य प्रकारे माहिती देऊन त्याचं महत्त्व सांगून त्यातून त्यांना कसा फायदा आहे ते सगळं सांगून मी त्यांना मदत करते.
लोक तुम तुमच्याशी कसे वागतात?
लोक माझ्याशी खूप आदराने आणि प्रेमाने वागतात. लोकांना माझ्या कामाची खूप म्हणजे ही अजूनही काम माझ्याकडून व्हावं अशी अपेक्षा आहे आणि चांगल्या प्रकारे व्हावी याच पद्धतीने मला त्यांनी पंधरा वर्ष गावामध्ये निवडून दिलेलं आहे आणि लोकांची सेवा करण्यातच माझा वेळ जावा ही मला माझी अपेक्षा आहे.
तुमच्या आठवणीतील एखादा प्रसंग सांगा.
ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदावर काम करत असताना आम्ही गावात वेगवेगळे उपक्रम घेत असतो. माझ्या आठवणीतील एखादा प्रसंग सांगायचा म्हटलं तर मी संजय गांधी योजनेची कामं केली. दीडशे प्रकरणं गावातून मी मंजूर करून आणलेली आहेत. आणि जेव्हा माझ्याकडं म्हाताऱ्या बायका, विधवा, गरीब माझ्याकडे येतात, जेव्हा ते माझ्या तोंडावरून हात फिरवतात, डोक्यावर मला आशीर्वाद देतात, तोच माझ्यासाठी एक अनमोल क्षण आहे.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावंसं वाटायचं?
लहानपणी मला सरपंच व्हावंसं वाटत होतं आणि मी होऊन दाखवलेलं आहे. का बापू?
<laughs> जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पहा, लहानपणापासूनच त्यांनी सरपंच व्हायचं स्वप्न पाहिलं आणि ते त्यांनी प्रत्यक्षात सुद्धा उतरवलेलं आहे. जसं की तुम्ही सुद्धा आता शाळेत शिकत असताना वेगवेगळी स्वप्न बघता, मला कलेक्टर व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, हो की नाही? मग ती स्वप्न सुद्धा तुम्ही पूर्ण करायची जिद्द तुमच्या मनी आजचा या सरपंच मॅडमचा आदर्श घेऊन ठेवायची आहे.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
तुम्हाला तुम्ही छोटी मुलं आहात, तुम्हाला योग्य संदेश देऊशी वाटतो. तुम्ही ला खूप शिकून मोठे व्हावं. प्रत्येकाची वेगवेगळी स्वप्न असतात, ती पूर्ण करावीत. जर कुणी कुणाला काही होता नाही आलं तर एक चांगला माणूस होण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा आणि आपल्या भारत देशाचं नाव उज्ज्वल करा. हाच संदेश मी तुम्हाला देऊ इच्छितो.
Thank you.
Okay, thank you.